श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी 22 ऑक्टोंबरला दीपावली पाडवा आहे, ज्याला बलिप्रतिपदा असं पण म्हणतात. हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असून हा दिवस पती पत्नीच्या प्रेमाचा दिवस आहे. या दिवशी पत्नी आपल्या पतीचे औक्षण करते. तसेच या दिवशी आपण कोणत्याही नवीन कामाला सुरुवात करू शकतो. नवीन वस्तूची खरेदी या दिवशी अवश्य करू शकतो. या मुहूर्तावरती कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात देखील केली जाते. बलिप्रतिपदा अर्थात दिवाळी पाडवा या दिवशी पत्नीने आपल्या पतीला का ओवाळावं, त्याचं औक्षण का करावं, ही परंपरा का पडली, चला जाणून घेऊया यामागचे पौराणिक रहस्य. तसेच दिवाळी पाडव्याच्या दिवशी पत्नीने पतीच्या अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने औक्षण कसं करायचं की जेणेकरून आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभेल, त्यानंतर आपल्या पती पत्नीमधलं नातं जे आहे अगदी घट्ट होईल, आपल्यातलं प्रेम वाढेल, गैरसमज दूर होतील. तर त्यामुळे शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला औक्षण करणं खूप गरजेचं आहे. यासोबतच बघा, 3.5 शुभ मुहूर्तापैकी दिवाळी पाडवा हा एक शुभ मुहूर्त असतो. या दिवशी बलिप्रतिपदासुद्धा असते. तर त्यामुळे या दिवशी काही वस्तूचं दान करायचं असतं, त्यामुळे आपल्याला आयुष्यभर कसलीही कमी पडत नाही. तसेच पतीला औक्षण करण्याचा शुभमुहूर्त व वहीपूजन किंवा या पाडव्याच्या मुहूर्तावर खरेदी करण्याचा शुभमुहूर्त, हे दोन्ही मुहूर्त मी या व्हिडिओमध्ये देत आहे. तरी ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दिवाळी पाडवा हा खरं तर पती पत्नीच्या नात्याचा, त्यांच्या प्रेमाचा आणि विश्वासाचा एक अनोखा उत्सव आहे. या दिवशी पत्नी आपल्या पतीला ओवाळून दीर्घायुष्याची कामना करते, तर पती तिला भेटवस्तू देऊन आपले प्रेम व्यक्त करतो. पण त्यामागे केवळ प्रेमच नाही, तर काही गूढ आणि महत्त्वाची परंपरा दडलेल्या आहेत. दिवाळी पाडवा जो कार्तिक शुद्ध प्रतिपदेला येतो, हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणं अत्यंत शुभ मानले जातं. या दिवसाचं महत्त्व अनेक पौराणिक कथामध्ये सांगितलेलं आहे. यामध्ये एक प्रमुख कथा म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंनी वामन अवतार घेऊन बळीराजाच्या डोक्यावर पाय ठेवून त्याला पाताळात पाठवलं आणि त्याचे राज्य त्याला परत दिले. भगवान श्रीहरी विष्णूंनी बळीराजाला वरदान दिलं की जो कोणी कार्तिक शुद्ध प्रतिपदेला बळीपूजन करेल त्याला वैभव प्राप्त होईल. या घटनेमुळे पाडवा हा बलिप्रतिपदा म्हणून ओळखला जातो. या दिवशी पती पत्नी एकमेकाबद्दल आदर व्यक्त करतात. आता पती पत्नीला पत्नी पतीला का ओवाळते, तर यामागेही अनेक कारणे आहेत सांगितलेले जातात. जसं पत्नी आपल्या पतीला आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि त्याच्या सर्व कामामध्ये यश मिळवण्यासाठी देवाला प्रार्थना करते. ओवाळणं हे प्रेम आणि कल्याणासाठी भावना व्यक्त करण्याचे प्रतीक मानले गेले आहे. शिवाय भारतीय संस्कृतीमध्ये पत्नीसाठी पती हे तिचे सौभाग्य मानले जाते.
पाडव्याच्या दिवशी औक्षण करून पत्नी आपल्या सौभाग्याचे रक्षण करण्याची आणि ते कायम राहावे अशी ईश्वराकडे प्रार्थना करते. एवढंच नाही तर दिव्याने ओवाळताना त्या ज्योतीमध्ये नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि पतीभोवती सकारात्मक ऊर्जेचं कवच तयार होतं अशी धारणा आहे. हे औक्षण वाईट शक्तीपासून पतीचं रक्षण करते असेही मानले जातं. पती हा कुटुंबाचा आधारस्तंभ असतो. तो कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी अहोरात्र कष्ट करत असतो. पाडव्याच्या निमित्तानं पत्नी आपल्या पतीच्या या कष्टाबद्दल कृतज्ञता व्यक्त करते आणि त्याला आदराने गौरवते. प्रथम जाणून घेऊ पतीचं औक्षण करण्यासाठी शुभमुहूर्त आहे सकाळी 6:14 ते 8:35. सकाळीच म्हणजे साधारणतः बघा 1.5-2 तास आपल्या हातात असतात. आणि पाडव्याचे शुभमुहूर्त म्हणजे खरेदीचा शुभमुहूर्त आपण पुढे पाहूया. पण त्या अगोदर पण ताई शुभमुहूर्तापैकी औक्षण नाही झालं मग काही करायचं का, नाही करायचं का, असं अजिबात नाही. संपूर्ण दिवसच हा शुभ आहे, पण त्यातल्या त्यात काही शुभ मुहूर्तावरच सगळ्या गोष्टी करत असतात आणि ते खूप चांगलं असतं. शुभमुहूर्तावर जर आपण काही गोष्टी केल्या तर त्याचं शुभ जास्त फळ आपल्याला मिळत असतं. नाही जमलं तर तुम्ही नंतरसुद्धा करू शकतात, असं काही नाही. पण फार तर फार 12च्या आधी करा, कारण दिवाळी पाडव्याचे औक्षण जे आहे ना तर ते सकाळी झालेलं चांगलं असतं. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पतीला देवाचं स्थान दिलेलं आहे. आता शास्त्रशुद्ध पद्धतीने पतीचं औक्षण कसं करायचं बघा. मुळातच दिवाळी पाडवा हा दिवस आहे, सकाळपासून कसा साजरा करायचा तर ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले बघा, आपल्याला सकाळी उठल्याबरोबर अभंग स्नान, जवळपास नरक चतुर्दशीपासून आपण अभंग स्नानाला सुरुवात करत असतो. औक्षण करण्याच्या वेळेस पहिले पतीला तुम्ही हात पाय धुवायला सांगा आणि मग तुम्हाला आसनावर खाली काहीतरी तुम्हाला आसन टाकायचं आहे. पाट घ्या, काहीतरी घ्या बसायला, एखादं चालेल, आणि त्याच्याभोवती थोडीफार छोटीशी रांगोळी काढायची आहे. आता हे झाल्यानंतर आपण बघा कुमारिका पूजनाला आपण मुलीचे पाय धुतो, तर त्याप्रमाणे तुम्हाला खाली एक छोटंसं ताट घ्यायचं आहे. त्याच्यावर तुमच्या मिस्टरांना पाय ठेवायला सांगायचं आहे. पायाचे जे अंगठे आहेत दोन्ही त्यांच्यावर अगदी पळी पळी छोटंसं एक एक पळी पाणी, एक एक चमचा तुमच्या पाणी टाकायचं आहे. पाय पुसायचे आहे. दोन्ही पायाच्या अंगठ्याला तुम्हाला अष्टगंध, त्यानंतर अक्षदा, हळद कुंकू आणि फुलं अर्पण करायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला औक्षण करायचं. औक्षण करताना बघा सगळ्यात पहिले पूजेचं ताट आपल्याला हातात घ्यायचं आहे, ज्यामध्ये कुठल्या गोष्टी असल्या पाहिजे. निरंजन, दिवा, त्याच्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, फुलं, सुपारी, नाणं, सोन्याचं काहीतरी एखादी वस्तू, अंगठी म्हणा, काही पण एखादं सोन्याचा दागिना करून, कारण सोनं जे आहे शरीराला स्पर्श झालं पाहिजे, हे त्या मागचं कारण असतं. मिठाई किंवा साखर आपण काही पण चालेल, गोड एखादा पदार्थ आणि कणकेचा दिवा. आपण जसं यमदीपदानाला केला असता होता तसाच बघा, गव्हाच्या पिठामध्ये मीठ नाही टाकायचं, त्यामध्ये तुम्हाला किंचितची थोडीफार हळद टाकायची आणि त्याचं तुम्हाला दिवा बनवायचा आहे. एवढं सगळं साहित्य आपल्याला औक्षणाच्या ताटामध्ये लागणार आहे. आता महिलांनी पण औक्षण करताना डायरेक्ट फरशीवर उभं राहून नका करू, तुमचं खाली कार्पेट वगैरे असेल तर चांगली गोष्ट आहे, किंवा मग तुम्ही पण आसनावर उभं राहायचं आहे. कधी पण देवाची पूजा करताना, देवाचं काहीही करताना डायरेक्ट जमिनीवर उभं राहून नका, नेहमी आसन ठेवायचं आहे. आणि आपण नेहमीच्या पद्धतीने औक्षण करतो त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या पतीचे औक्षण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पतीच्या पाया पडायचे आहेत. त्यानंतर पतीने गिफ्ट द्यायचं आहे. पतीच्या यथाशक्तीने तुम्ही ओवाळणीच्या ताटामध्ये 21 रुपये, 11 रुपये काहीतरी टाका, भले तुम्ही दुसरं काही गिफ्ट देणार असो, पण ताटाला लक्ष्मी म्हणजे पैसा जो आहे तो यथाशक्ती तुम्हाला ताटामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर कोणी साडी देतं, कोणी दागिने दिला असेल तर असा हा दिवाळी पाडवा सण जो आहे तर तो आपल्याला साजरा करायचा आहे. काही ठिकाणी पाडव्याला विक्रम संवत वर्षाची सुरुवात मानली जाते. विशेषतः व्यापारी वर्गाचे या दिवशी त्याच नवीन वर्ष सुरू होतं. या दिवशी व्यापारी नवीन वही खाते सुरू करतात. त्यामुळे हा दिवस केवळ कौटुंबिक नाही तर आर्थिक समृद्धीचं प्रतीक आहे. तसेच बळी प्रतिपदा म्हणजे नम्रता आणि भक्तीचं दर्शन आहे. प्रकृती, प्राणी आणि मानव यांचं नातं जपलं तरच समृद्धी आणि शांती कायम राहील. तर या दिवशी तर तुम्ही प्रेमानं गायीचं पूजन केलं, निसर्गाचे आभार मानलेत आणि बळीराजाची आठवण ठेवली तर लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर नक्कीच होईल. दुसरी गोष्ट म्हणजे दिवाळी पाडव्याच्या दिवशी बलिप्रतिपदा असते, तर नक्की काय अगदी शॉर्टकटमध्ये सांगते. बलिप्रतिपदेला बळीराजा हा शेतकऱ्याचा राजा होता. त्याने 3 पावला जमीन ही आहे ती दान स्वरूपात मागितली होती. अजूनही ग्रामीण भागामध्ये स्त्रिया ओवाळताना म्हणतात, इडापिडा टळो बळीचं राज्य येवो, अशी एक म्हण आहे. तर बलिप्रतिपदेच्या दिवशी बळीची पूजा करण्याची प्रथा आहे. त्यासाठी जमिनीवर बळीराजाची रांगोळी काढली जाते. त्याची पत्नी विंध्यावलीसहित तिची रांगोळी किंवा चित्र काढून त्याची पूजा केली जाते. आणि या दिवशी तुम्हाला दान देखील करायचं आहे. सत्पात्री दान करा. सत्पात्री म्हणजे ज्याला गरज आहे त्याला दान करा. कोणाला तरी द्यायचं म्हणून असं करू नका. ज्याला गरज आहे त्याला त्या वस्तू आपण काहीतरी दिल्यास त्याला काहीतरी उपयोग झाला ना, तर ते सत्पात्री दान होतं. आणि दान तुम्ही तुमच्या यथाशक्तीने काहीही करा. आता जाणून घेऊया दिवाळी पाडव्याचे शुभमुहूर्त बघा.
दिवाळी पाडव्याच्या दिवशी बुधवार 22 ऑक्टोबर रोजी सूर्योदयापासून ते सकाळी 9:30पर्यंत लाभ आणि अमृत, सकाळी 10:56 ते दुपारी 12पर्यंत शुभ, तसेच सायंकाळी 4:42 ते 6:09पर्यंत लाभ आणि रात्री 7:42 ते 10:49पर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या काळामध्ये तुम्ही वहीपूजन करू शकता किंवा कोणत्याही गोष्टीची खरेदी करू शकता. मात्र आपल्याला दिवाळी पाडव्याला राहुकाळ हा वर्ष करायचा आहे. राहुकाळ हा बुधवारी 22 ऑक्टोबरला दुपारी 12 ते 1:30 या वेळेमध्ये आहे. म्हणजे या काळात कोणतेही नवीन किंवा महत्त्वाचे काम सुरू करणे टाळावे. कोणतेही शुभ कार्य हे करायचे नाही. तरी ही दिवाळी पाडव्याची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.